निळवंडे जलाशयाचा शेवटचा थेंब असेपर्यंत अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना पाण्याची उपलब्धता उच्चस्तरीय कालव्याच्या माध्यमातून होणार असून या उच्चस्तरीय कालव्याबाबत कुणीही चुकीचा अर्थ काढू नये असे आवाहन माजी मंत्री मधुकर पिचड यांनी केले आहे. निळवंडे उच्चस्तरीय कालवे प्रणाली उपसा यंत्रणेचं काम युद्धपातळीवर सुरू असून या योजनेची काल सकाळी माजी मंत्री मधुकर पिचड यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली आहे. यावेळी लाभक्षेत्रातील शेतकरी, माजी आमदार वैभव पिचड यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. माजी मंत्री मधुकर पिचड यांच्या संकल्पनेतून आणि जलसंपदा विभागाच्या कल्पनेतून हा नाविन्यपूर्ण प्रोजेक्ट राबवण्यात आला आहे. सोलर विजेद्वारे या प्रोजेक्टला वीज देण्यात येणार आहे. निळवंडे धरणात पाण्याचा शेवटचा थेंब असेपर्यंत लाभधारक शेतकरी यांना आता पाणी मिळेल अशी प्रतिक्रिया माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांनी दिली आहे.
मी मांडली आणि डाव्या उजव्या बाजूला उच्चस्तरीय कॅनल पूर्ण झाले.
हे आम्ही इथं आलो म्हणून माहीत पडलं, ते पेपरला सगळ्या चुकीच्या बातम्या आल्या हो.
तर हे कॅनलला जोपर्यंत भंडारदरा आणि निळवंड्याला कॅनल नव्हते तेपर्यंत पाणी भरपूर मिळत होतो. पण आता कॅनल तयार झाल्यामुळं खाली इरिगेशन पाणी सुटणार आणि अकोल्यातल्या शेतकऱ्यांची अडचण येणार, म्हणून पूर्वीचे आपले निळवंड्याचा काम करणारे डेप्युटी इंजिनियर बेलसरे ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर झाले, चीफ इंजिनियर झाले आणि त्याच्यानंतर गोदावरी मंडळाचे अध्यक्ष झाले, आता इरिगेशनचे सेक्रेटरी आहेत. त्यांनी आणि आपल्या तालुक्यातले जन्मलेले ढोकरीचे शेटे एशी या सगळ्या लोकांनी कल्पना मांडली की निळवंड्याच्या धरणाच्या पायथ्याला पाणी उचलून पंपद्वारे ह्या कॅनलमध्ये टाकण्याची व्यवस्था केली आणि त्याची उंची वाढवल्यामुळं पूर्वी प्रेशरनं पाणी नैसर्गिकरित्या जातो होते, तर याच्यावर सुमारे 42 फूट या पूर्वीच्या कॅनलची वर पाण्याची उंची वाढवली. म्हणून आजूबाजूला गावातल्या आता प्रेशरनं पाणी बऱ्याच ठिकाणी पोचलं, ते पोचण्याची व्यवस्था होईल. याला ॲटोमॅटिक पंप, पुन्हा हाय प्रेशरचे चांगले पंप, उच्चस्तरीय पंप बसवलेले आहेत आणि त्याच्यामुळं पाण्याचा पुरवठा होईल. सरकारची कल्पना आहे भविष्यात ह्या विजेच्या प्रश्नासाठी अडचण येऊ नये म्हणून याच्यावर सोलरच्या योजनासुद्धा घेतलेली आहे. सोलरनं वीज पुरवठा करणार आणि अकोला तालुक्याच्या विकासाचं हे महत्त्वाचं काम आहे की ज्या शेतकऱ्याला अकोला तालुका बुडाला पाण्यात, त्या पाण्याचा हक्क शेवटच्या निळवंड्याचा शेवटच्या थेंबापर्यंत देण्याचं सरकारनं नियोजन केलं, त्याच्याबद्दल सगळे अभिनंदनास पात्र आहेत. आणि ह्या कामाचा गैरसमज होऊ नये म्हणून सगळ्या लाभधारकांना स्वतः मी घेऊन पाहणी केली आणि मलाही समाधान वाटलं की ज्या पाण्याचा लढा अकोला तालुक्यानं उभा केला ते शेवटच्या थेंबापर्यंत अकोला तालुक्याला वाटा भेटतो. हे उत्तम काम आहे. लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं. अधिकाऱ्यांना हे काम केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांच्याकडनं हे कामाची पूर्तता लवकर हो हीच परमेश्वराजवळ इच्छा व्यक्त करतो. आणि माझ्या दृष्टीनं 1 तारखेला वाढदिवस झाला, 84 वय लागलं, कोणाच्या भाग्यात हा दिवस येतो, मला परमेश्वरानं हे चांगलं काम पाहण्याचं भाग्य दिलं, त्याच्याबद्दल परमेश्वराचे देखील आशीर्वाद धन्यवाद वाटतो. आणि ज्या धरणग्रस्तांनी त्याग केला त्या धरणग्रस्तांचे म्हणून धरण झालं, त्याच्या त्याग करणाऱ्या धरणग्रस्तांचे मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या त्यागामुळं हा धरण उभा राहिला आहे, पाणी उभं राहील, ही कायम स्मरणात राहील. पण असं चांगल्या कामं सरकारनं केलं. आणि फडणवीस साहेबांनी सांगितलं एक.